नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहतायत LDTV Marathi. LDTV मराठीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत शिवजन्मभूमी असलेल्या जुन्नर शहरामध्ये. खरं तर जुन्नर नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक या ठिकाणी जाहीर झालेली आहे आणि या निवडणुकीच्या निमित्तानं अनेक उमेदवार जे आहेत ते रणांगणामध्ये उतरलेले आहेत. त्या ठिकाणी प्रत्येक प्रभाग पिंजून काढतायत आणि मतदारांचा कल आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करतायत, मतदारांचं मनपरिवर्तन करण्याचा प्रयत्न करतायत. असेच एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार पक्षाचे या जुन्नर नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेले एक माजी नगरसेवक आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणूयात भाऊ कुंभार माझ्यासोबत आहे. खरं तर त्यांचं खरं नाव लक्ष्मीकांत कुंभार आहे, पण जनसामान्यांमध्ये त्यांची ओळख ही भाऊ म्हणून आहे. असे भाऊ कुंभार आपल्यासोबत आहेत. भाऊ, आपलं LDTV मध्ये मनापासून स्वागत.
धन्यवाद.
खरं तर आता ही निवडणूक होती आहे, तुम्ही सुद्धा नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहात, काय रणनीती असणार आहे?
प्रथमतः मी आपला धन्यवाद देतो की आपण माझी त्या ठिकाणी मुलाखत घेत आहेत. खरं तर 150 वर्षापेक्षाही जास्त कालावधी कालखंडाची ही नगरपालिका आहे. शहाजीराजे भोसले, राजमाता जिजाऊ, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी राजे यांच्या जन्माने आणि पदस्पर्शाने पावन झालेली खरं तर ही भूमी आहे. आणि या भूमीचं एक वैशिष्ट्य सांगायचं झालं ते जुन्नर शहरामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आज राहतात आहे आणि गुन्ह्या गोविंदाने त्या ठिकाणी नांदत आहे. आणि ही जी निवडणूक आता होत आहे 2025 ते 2030 या कालावधीकरिता, मी माझ्या पत्नीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं खरं तर तिकीट मागितलेलं आहे, कारण OBC इतर मागास प्रवर्गासाठी ती जागा सुटलेली आहे आणि मला त्या ठिकाणी खात्री आहे की पक्ष त्या ठिकाणी मला माझ्या पत्नीच्या माध्यमातून नक्कीच जुन्नरकरांची सेवा करण्याची संधी त्या ठिकाणी देईल.
खरं तर याच्या आधीच्या तुम्ही टर्ममध्ये सुद्धा नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी काम केलेलं तुमच्या प्रभागातून, का आता तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी म्हणजे ताईंच्या नगराध्यक्ष पदासाठी जनतेमध्ये जात आहात, काय लोकांचा कल दिसून येतोय?
नक्कीच आज मी जुन्नर शहरामध्ये फिरत असताना सर्वसामान्य जी जनता आहे त्यांचा मला अतिशय मोठ्या प्रमाणात प्रतिसाद भेटत आहे. कारण मी नगरसेवक म्हणून काम करत असताना मी फक्त माझा प्रभाग त्या ठिकाणी पाहिलेला नाही आहे. गेल्या ह्या 5 वर्षात नगरसेवक आणि त्याच्यानंतर 4 वर्षाचा जो कालखंड आहे, नगरपालिकेच्या पदावर नगरसेवक पदावरून जरी मी त्या पाय उतारा जरी झालेलो होतो, पण मी माझ्या कामामध्ये माझ्या समाजकार्यामध्ये मी कधी व्यत्यय आणून दिला नाही. आणि जवळजवळ मागील 2 वर्षामध्ये आमदार, तालुक्याचे आमदार माननीय अतुलशेठ बेनके यांच्या माध्यमातून 70 कोटी 35 लाख रुपयाचा निधी ह्या जुन्नर शहरासाठी मी आणलेला आहे. आणि हे सर्व काम करत असताना सर्व जाती धर्मातील लोकांना न्याय द्यायचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि मला त्या ठिकाणी पूर्णपणे खात्री आहे की जुन्नरची जनता ही नक्कीच त्या ठिकाणी माझ्या पाठीशी ठामपणे उभी राहील.
खरं तर जनतेची, जुन्नरची जी जनता आहे ती तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहील असे तुम्ही विश्वास व्यक्त केलेला आहे. आता उद्या उमेदवारी अर्ज करण्याची तारीख आहे. अर्थातच 10 नोव्हेंबरला त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात होणार आहे. 17 नोव्हेंबरपर्यंत ही मुदत असणार आहे. शेवटची तारीख 17 नोव्हेंबर असणार आहे. तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा या जुन्नर शहरातून आणखी 2 किंवा 3 म्हणूयात आपण जे उमेदवार आहेत ते इच्छुक आहेत नगराध्यक्ष पदासाठी, पण यातूनही तुम्हालाच तिकीट का दिलं जावं, काय सांगाल?
कारण जर आपण पाहिलं, आम्ही पक्षामध्ये जरी तिकीट तिघांनी जरी मागितलेलं असलं, मी आत्तापर्यंत पक्षाचं केलेलं काम, पक्षाचे ध्येय धोरण सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवलेले आहे. मग त्यामध्ये मला पक्षाने केलेलं सहकार्य आणि मी पक्षाचं मधून जी कामं केली पक्षाच्या माध्यमातून, त्यामुळे पक्षाने त्या ठिकाणी माझा त्या ठिकाणी नक्की विचार करावा. पण कारण जरी आमदारकी असेल, खासदारकी असेल, ह्या याच्यामध्ये जरी अपयश असलं, आले जरी असलं, तरी मी माझा जो प्रभाग होता, मी ज्या प्रभागातून निवडून आलो त्या प्रभागामध्ये त्या बूथवरती मला त्या ठिकाणी बहुमत मिळालेलं आहे.
खरं तर याच्या आधीची जी सत्ता होती ती शिवसेना पक्षाची सत्ता होती. शिवसेनेचे नगराध्यक्ष त्या ठिकाणी नगर परिषदेमध्ये होते. यावेळेस तुमचा जो सामना आहे तो शिवसेनेसोबत असेल की इतर कोणत्या पक्षासोबत असेल?
नक्कीच या ठिकाणी आता इथून येणाऱ्या या 2-4 दिवसामध्ये मोठ्या घडामोडी घडणार आहेत. पण प्राबल्याने तसं सांगायचं झालं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचा आमचा आणि शिवसेना यांच्यामध्ये आमचं नक्की त्या ठिकाणी सामना होईल आणि त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला यश 100% प्राप्त होईल.
खरं तर याच्या आधीची निवडणूक तुम्ही जिंकलेला आहात, याचा अनुभव तुम्हाला आहे. ही जी पुण्यात नगर परिषदेची निवडणूक होतीये त्यासाठी तुम्ही मनीषाताईंसाठी नगराध्यक्ष पदासाठी त्या ठिकाणी आग्रही आहात, तशी पक्षाकडे मागणी सुद्धा आहे. अर्थातच या 2 दिवसांमध्ये अनेक घडामोडी घडणार आहेत, परंतु ही निवडणूक लढवत असताना तुमची काय रणनीती असेल?
नक्कीच आता जुन्नर शहरामध्ये काम करत असताना पक्षाचे जेवढे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, बूथ अध्यक्ष आहेत आणि सर्वसामान्य माझे मित्रमंडळी जी आहेत या सर्वांना घेऊन त्या ठिकाणी काम करणार आहे. सर्व जाती धर्मातील लोक माझ्याबरोबर आहेत, सर्वांना त्या ठिकाणी बरोबर घेऊनच काम करणार आहे. आणि मला नाही वाटत मला त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचं अपयश येईल, मी यश नक्की 100% प्राप्त करेल.
खरं तर याच्या आधी म्हणजे तुम्हालाही माहिती आहे की ज्यावेळेस स्वर्गीय दिनेशजी दुबे या शहरामध्ये होते तर ते असताना नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक बुलंद आवाज म्हणून, अगदी तोफ म्हणूयात आपण, असे काम करायचे, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घ्यायचे. त्यांच्यामुळे ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जुन्नर शहरामध्ये एक असा एक संघटन होतं मजबूत. आज ते नाही आहेत, काय कमी जाणवते?
नक्कीच स्वर्गीय दिनेश भैया दुबे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे जुन्नर शहरात एक खंबीर नेतृत्व होतं. ते असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने वेळोवेळी जिथं जिथं अडचण येईल पक्षाला त्या ठिकाणी भैया खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. सर्वसामान्यांचे लोक प्रश्न त्यांच्या माध्यमातून सुटलेले आहे. आणि नगरपालिकेमध्ये काम करत असताना त्यांचा असलेला अनुभव हा मला खूप जवळून पाहण्याचा योग आला आणि त्याच्याच जोरावरती मी आज जुन्नर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं त्या ठिकाणी नेतृत्व पापाशेठ असेल किंवा आम्ही करतोय. खरंच याच्यामध्ये भैयांचा खूप मोलाचा वाटा आहे. आज जर भैया असते तर नक्कीच आम्ही तर विजय संपादन करणार आहे, पण त्याच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची भर जी भूतो न भविष्यती अशी नक्कीच आली असती.
खरं तर आपण राज्यामध्ये जर पाहिलं तर महायुतीचं सरकार आहे, त्याच्यात आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हाही सहभागी आहे, केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. त्याच धर्तीवरती या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये अर्थातच आपल्या या जुन्नर नगर परिषदेची ही निवडणूक होत असताना इथे सुद्धा महायुती पाहायला मिळेल की काही वेगळं चित्र असेल? प्रत्येक पक्ष जो आहे तो स्वबळावरती लढेल, काय वाटतं?
कसं आहे, आता हा निर्णय घ्यायचा आहे, काम करतो पक्षश्रेष्ठींचा आहे आणि तालुक्याचे आमचे आमदार माननीय अतुल बेनके ते जो काय निर्णय घेतील तर आम्हाला सर्वसाधारण मान्य असणार आहे. त्यामध्ये आम्ही वेगळं काय बोलायचं, वेगळं काय सांगायचं, कारण माझी त्याबाबत कोणत्याही प्रकारची चर्चा झालेली नाही आहे. सर्वस्व निर्णय ते युती करायची किंवा अजून काय करायचं आहे तालुक्याचे आमदार अतुल बेनके घेतील.
खरं तर वरती जे शीट आहे नगराध्यक्ष पदाचं तिथे तुमच्या पत्नी मनीषाताई भाऊ कुंभार हे लढवतायत आणि तुम्ही सुद्धा नगरसेवक पदासाठी इच्छुक आहात. जर नगरसेवक पदासाठी तुम्ही इच्छुक आहात तर तुमचा प्रभाग कोणता असेल?
माझा प्रभाग तसं पाहायला गेलं तर जुन्नर शहरामध्ये जे 10 प्रभाग याच्यापैकी 3 प्रभाग त्या ठिकाणी मला 3 प्रभागापैकी कुठेही एका ठिकाणी संधी मिळू शकते. प्रामुख्याने मी 6 नंबर प्रभाग जो आहे त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फोकस केलेला आहे. कारण मी पूर्वी त्याच प्रभागामधून त्यातला बराचसा भाग जो आहे तो पूर्वीच्या प्रभागामध्ये जिथून निवडून आलो होतो तिथला आहे. कारण आणि मला त्या ठिकाणी शाश्वत याच्यामुळे आहे की मी केलेली विकास कामं आणि माझा लोकांशी असलेला संपर्क आणि वेळोवेळी लोकांना केलेली मदत ही माझ्या नक्कीच फायद्याची ठरणार आहे.
खरं तर तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी जनतेत जात असताना कोणते व्हिजन तुमच्या डोळ्यासमोर असेल किंवा ही निवडणूक लढवत असताना कोणत्या मुद्द्यांवरती तुम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहात?
नक्कीच तसं जर आजच्या घडीला जर आपण पाहिलं, जुन्नर शहरामध्ये पार्किंगचा जी मोठी समस्या आहे ती पार्किंगची समस्या त्या ठिकाणी प्रामुख्याने डोळ्यासमोर भेसवत आहे. त्याचबरोबर जुन्नर शहरामध्ये जे सर्वसामान्य कष्टकरी लोक आहेत, त्याच्यामध्ये वडापावाची गाडी असेल, पाणीपुरी असेल, भेळपुरी असेल, यांना एक वेगळा प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी द्यायचा, जेणेकरून सर्व ते एका ठिकाणी एक खाऊ गल्लीसारखं त्यांना भेटेल आणि जुन्नर शहरामध्ये जे अस्तव्यस्त जे दिसतंय जुन्नर ते कुठेतरी चांगल्या रूपाला येईल, हे प्रामुख्याने त्याच्यामध्ये असणार आहे. विशेषतः सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे की आपली कुकडी नदी जी आहे त्या कुकडी नदीमध्ये जे ड्रेनेजचं पाणी जात आहे याच्यावरती प्रक्रिया करून ते स्वच्छ पाणी त्या नदीमध्ये जाईल किंवा त्या पाण्याचा वापर गार्डनला म्हणा किंवा इतर गोष्टीसाठी वापर कसा करता येईल याच्यासाठी मी खरं तर प्रयत्नशील राहणार आहे. आणि आपण आज पाहतोय, आज संपूर्ण वर्षभर आपण पाऊसच पाहतोय, गेले 6-7 महिने आपण पाऊस पाहतोय. याची मागची कारणं खूप वेगवेगळी आहेत. आपण आज जंगल जे आहे ते झाडं आहेत आपण पूर्ण काढत चालले, तोडत चाललेलं आहे. आपण जुन्नर शहरामध्ये एक असं एका ठिकाणी एक आयडियल गार्डन करणार का तिथं आल्यानंतर लोकांना त्या ठिकाणी पाहिल्यानंतर खरंच आपण आज निसर्गाचा आस्वाद आपण त्या ठिकाणी घेणार आहोत आणि लोकांना त्यातून एक नवीन ऊर्जा होईल की आपणही असं काहीतरी केलं पाहिजे जेणेकरून आपल्याला निसर्गाचा भ्रास होणार नाही, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी एक डोक्यामध्ये प्लॅनिंग आहे. जुन्नर शहरामध्ये जे काही आता आपण पाहत आहे की लोकांना बाजारपेठ जी आहे जिथं भाजीपालेवाले बसतात ते मार्केट जरी आहे तर ते छोटं पडते आणि लोकांचा कल कोरोनापासून भाजीपाला विक्रेते यांच्या मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. नगरपालिकेच्या 2-3 जागा माझ्या डोळ्यापुढे आहेत, तर तिथं जेणेकरून हे सर्व भाजीपालेवाले जे आहेत एक मोठं मार्केट जेणेकरून त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने आपल्याला लोकांना सेवा देता येईल, सर्वच लोक त्या ठिकाणी जाऊन ते भाजीपाला एका ठिकाणी घेता येईल त्यांना आणि जुन्नरमधलं जे चित्र विचित्र जे चित्र दिसतं ते थांबवण्याचा नक्की प्रयत्न करेल.
खरं तर आता ही जी निवडणूक होती आहे ही जर स्वबळावरती फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एकट्याने लढली तर फायदा होऊ शकतो का, की जर युती केली तर फायदा होऊ शकतो, काय वाटतं?
नक्कीच तसं जर पाहिलं तर जुन्नर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन जे आहे चांगल्या प्रकारचं आहे आणि तालुक्यातलं आणि जुन्नरचा जर सगळा विचार जर केला तर ह्या निवडणुकीनंतर जे एका पक्षाचे दोन पक्ष झाले होते त्यातली काही मंडळी बऱ्यापैकी आज राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटात आमच्याकडं येण्यास इच्छुक आहेत. त्यामुळं मला वाटतं की ही निवडणूक जी होईल शेवटी निर्णय तालुक्याचे आमदार आमचे अतुलशेठ बेनके घेणार आहेत. त्यामुळं तो जो काय निर्णय होईल त्याच्यावरती सगळं अवलंबून आहे आणि जर त्यांनी आदेश दिलाच तर आम्ही स्वबळावरती लढायला तयार आहे.
खरं तर याच्या आधीची जी निवडणूक झालेली त्यावेळेस राष्ट्रवादी ही एकच होती, पण आता राष्ट्रवादी दोन झाल्या, एक दादांची आणि एक साहेबांची. तर या पक्षफुटीचा या निवडणुकीवरती काही परिणाम जाणवेल की नाही?
जुन्नर शहरात तर बिलकुल दिसत नाही, कारण आत्ताचं जे वातावरण जर पाहिलं तर आघाडीमध्ये जे चर्चा झाल्यानंतर त्यांची आता ऐक्य माहिती आहे का सर्व जे का आहे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाच्या ताब्यामध्ये सर्व त्यांनी दिलेलं आहे. ते जे काही निर्णय घेतील त्या निर्णयावरती चालायचं असं ठरले, असं जी काय चर्चा त्यातून समोर येते. त्याच्यामुळे मला नाही वाटत कोणत्या प्रकारची अडचण निर्माण होईल.
तर हे होते भाऊ कुंभार की ज्यांनी मागच्या टर्ममध्ये या जुन्नर नगर परिषदेमध्ये नेतृत्व केलेलं आहे, त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून आपल्या प्रभागाचे नेतृत्व केलेलं आहे. त्यांच्यासोबत बोलत असताना, त्यांचे व्हिजन जाणून घेत असताना, निवडणुकीला सामोरे जात असताना त्यांचे जे प्लॅनिंग्स आहेत ते समजून घेत असताना हे जाणवले आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या जुन्नर शहरामध्ये जुन्नर नगर परिषदेच्या माध्यमातून असेल किंवा पक्षाच्या माध्यमातून असेल, या ठिकाणी विकास कामं करण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच ही जुन्नरची जनता आम्हाला साथ देईल आणि ते त्यांच्या सौभाग्यवती मनीषाताई कुंभार यांच्या नगराध्यक्ष पदासाठी आग्रही आहेत, इच्छुक आहेत. खरं तर उद्यापासून निवडणूक अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया ही सुरू होणार आहे. पक्ष काय निर्णय घेतोय, तिकीट नगराध्यक्ष पदाचं कोणाला भेटतोय, AB form कोणाला भेटतोय, हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण प्रत्येकाची एक मनीषा असते, प्रत्येकाची एक इच्छा असते, तशीच त्यांनी सुद्धा इच्छा व्यक्त केलेली आहे, तशी तयारी सुद्धा दर्शवलेली आहे. भाऊ, तुम्हाला राजकीय वाटचालीसाठी, निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.
आपण LDTV मराठीसाठी वेळ दिल्याबद्दल सुद्धा आपले मनपूर्वक धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट समीक्षा घोलपसह मी लक्ष्मण दातखिळे, जुन्नर.